आश्चर्याचा धक्का सगळ्यांनाच बसणार. पण तुम्ही दुःखात राहायचं काही कारण नाही. मी एवढंच सांग, कभी डर ना लगे, कभी डर न लगा मुझे फासला देखकर, मैं बढ़ता गया रास्ता देखकर. खुद खुद ही खुद नजदीक आती गई मंजिल, मेरा बुलंद हौसला देखकर. हौसला तुम्हारा बुलंद रखो. अनेक गोष्टी आहेत ना, निवडणुका संपल्यात का आता? अरे निवडणुका आहेत ना आता परत. महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे. ह्याच लाडक्या बहिणीच्या बरोबरीनं त्या ओबीसी समाजानं जे आहे ते प्रचंड बहुमत जे आहे महायुतीला निवडून निवडून दिलेलं आहे. जा विचारा तिकडे आमदारांना. काही लोकांना भ्रम आहे की आमचे फक्त लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी फक्त लाडक्या बहिणी नाही ना, याही गोष्टी आहेत ना तिथे. महत्वाचं हे आहे. उलट काही लोकांचं म्हणणं आहे की नाही हे एक नंबरला आहे आणि मग लाडक्या बहिणीची शक्ती आहे. पण ज्या शक्ती ते आता मी माझ्या इतर जे आहेत आहेत आमचे आमचे ओबीसी आमदार आहेत, ते मंत्री झालेले, त्यांच्याबद्दल मी स्वतः काही कमेंट करणार नाही, इतरांनी ती कमेंट केलेली आहे. परंतु व्होकल मनुष्य पाहिजे आम्हाला, व्होकल लीडर्स पाहिजे, व्होकल मंत्री पाहिजे जे आमच्या साठी लढतील, आमच्यासाठी बोलतील. आणि एक लक्षात घ्या, ही लढाई जी आहे आता परत आवाज द्यायला सुरुवात झालेली आहे. पण ही लढाई आमदार म्हणून जसं हाऊसमध्ये मी लढणार, त्याचप्रमाणे तिथे कितीही बंधन असले तरी रास्ता तो मेरा है.